प्रबंधभूमी न्यूजचे 2 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन.
रोल.
मी ॲडव्होकेट विजयकुमार रघुनाथ पवार, कनेगावचा रहिवासी आहे. साधारणपणे 1953पासून कनेगाव हे पूरप्रवण किंवा पूरबाधित म्हणून गाव गणलं गेलेलं आहे. प्रचंड प्रमाणात पूर या ठिकाणी सातत्याने येत असत आहेत. मला कळतं आहे असं 1989, 2005, 2019 आणि 2021 असे चार महापूर मी स्वतः बघितलेले आहेत. आणि लोकांचं काय हाल होतं आहे, काय हालापेष्टा होत आहेत, हे प्रत्यक्ष सातत्यानं मी पाहत आलो आहे, मी स्वतः ते अनुभवत आलो आहे. तर प्रशासनानं जी काही मदत केली जाते प्रशासकीय पातळीवर, त्यांनाही लिमिटेशन्स येतात. याला कारण म्हणजे इथली भौगोलिक परिस्थिती. आज कनेगाव गावठाणासाठी जमीन ॲक्वायर होऊन 40 वर्ष होऊन गेलेत, परंतु काही वेळा प्रकरणं न्यायप्रविष्ट आहेत, काही प्रशासकीय अनास्था ह्या कारणामुळं आज तागायत जी सामान्य लोकांची परवड चाललेली आहे. अक्षरशः आपण मानवाधिकार म्हणतो, ह्युमन राईट म्हणतो, परंतु मानवाधिकाराची किंवा ह्युमन राईटची किती पायमल्ली होते हे मी प्रत्यक्ष सातत्यानं लहान असल्यापासून या गावाचा एक रहिवासी म्हणून पाहत आलो आहे. हा प्रश्न कायमस्वरूपी याच्यावरती सोल्युशन निघण्यासाठी हे गावठाण होणं हा एकमेव पर्याय माझ्यासारख्या माणसाला तर आज दिसतोय, पण त्या दिशेनं कुठलीच पावलं प्रशासनाकडून किंवा बाकीच्या काही गोष्टी असतील किंवा इथले काही सोशल एलिमेंट्स असतील त्यांच्याकडून होताना दिसत नाही आहेत. तर अक्षरशः जर एक वेळ पूर येऊन गेला तर त्या कुटुंबाला किंवा त्या इथल्या लोकांना साधारणतः 3 ते 4 वर्ष त्या पूर परिस्थितीच्या बाकीच्या घडणाऱ्या अनुषंगिक गोष्टी आहेत त्यातून बाहेर पडण्यासाठी कालावधी जातोय आणि ते कुटुंब 4 ते 5 वर्ष मागं खेचलं जातं. आणि अशा रीतीनं या पंचक्रोशीमध्ये अधिकाऱ्यांचं, सुशिक्षित लोकांचं गाव म्हणून गणल्या जाणाऱ्या कनेगावची केवळ पुरामुळे आणि काही राजकीय अनास्थे, प्रशासकीय अनास्थेमुळं जी काही ससे होलपट चालली आहे ती आज अक्षरशः डोळ्यात पाणी आणणारे आहे. यासाठी शासनाने किंवा शासन लेवलला त्याच्यावर गांभीर्यानं विचार करून इथलं गावठाण कुठल्याही परिस्थितीत होणं ही काळाची गरज बनलेली आहे. कारण माझ्यासारख्या सुज्ञ माणसाचा जर इतका वेळ या पुराच्या अनुषंगानं जर वर्षाला महिना महिना जर असा जात राहिला तर प्रगती तर सोडाच, परंतु इथं जीवन कंटणं देखील खूप अवघड झालेलं आहे. तर सामान्य आणि जो दलित किंवा गोरगरीब समाज आहे त्यांचं प्रचंड हाल या ठिकाणी आम्ही वर्षानुवर्षे पाहत आलो. हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि प्रशासनानं या बाबतीत कठोर निर्णय घेऊन गावकऱ्यांना लवकरात लवकर गावठाणाची व्यवस्था करून देणं हे आज काळाची गरज बनलेली आहे, एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
रोल.
माझं नाव विश्वास तुकाराम पाटील, कनेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. या गावचा एक फार मोठा गंभीर प्रश्न आहे गावठाणचा. तो ताबडतोब शासनानं मिटवावा. त्यात कुठल्याही पुढाऱ्यासनी घेऊ नये. का तर पुढारी घेतले की त्याला राजकीय वळण लागतं या. आणि शासनानं अशा पद्धतीत प्लॉट द्यावं ताब्यात की तू प्लॉट घेणार आहेस का, तुला प्लॉट पाहिजे असला तर हा प्लॉट तुझा आहे, प्लॉट घेणार असेल तर घे, नसेल तर साईडला हो, त्याला प्लॉट देऊ नका पण आम्ही म्हणणार नाही. शेवटी शासनानंच निर्णय घेतला पाहिजे, पुढारी कुठलाही निर्णय घेऊ शकत नाहीत.
किती वर्ष झालं
हे 53 पासून हा प्रश्न आहे. याला काहीतरी म्हणजे प्लॉट तयार आहे ती, तरी सुद्धा शासनाच्या दरबारातनं ही काम झालं तरच शक्य होणार आहे. पुढाऱ्यांनी फक्त राजकारणापुरतं त्यासनी काम करायचं आहे, पण ती सुद्धा जबाबदारी घेते ती, पण एवढी शासनासारखी जबाबदारी पुढाऱ्यांनी घेता येत नाही. पोलीस यंत्रणा बोलवून तुम्ही प्रत्येकाचा प्लॉट ताब्यात द्या आणि ह्यो घेणार आहेस का, तुला मान्य आहे का प्लॉट, हा प्लॉट घे, नसेल तुला नको आहे नका तर तू बघलेला हो, दुसऱ्याला तो प्लॉट द्या. ज्याला गरज आहे त्याला प्लॉट दिलाच पाहिजे, ज्याला गरज नाही तो प्लॉट घेत नाही. आज खरोखर ठराविक लोकांचीच अवस्था बेकार आहे. जे बाहेर राहिले ती त्यासनी प्लॉट मिळतात, मिळू दे, आमचा काय त्यासनी विरोध नाही, ती गावचीच आहेत, पण बाहेरली येते ती प्लॉट घेते ती पुन्हा काही काय प्लॉट विकून जाते. त्याला काय करायचं, शासनानंच हा निर्णय घेतला पाहिजे स्ट्रॉंगपणे. पोलीस यंत्रणा मागवा, SRP मागवा, पण ही यंत्रणा ही शासनामार्फतच व्हायला पाहिजे.
या म्हाताऱ्या पावसात हे स्पीकर ट्रेनिंग नव्हतं कंपनीचं नाही नाही.
तर हा सरकारी दरबारी किती वर्ष झाला प्रश्न पेंडिंग पडलेला आहे?
कधीपासून?
जवळजवळ एक गावठाणची जागा अक्वायर करून एक 30 एक वर्ष झालं.
मग 30 वर्ष
त्याचा अजूनपर्यंत निकाल लागलेला नाही.
मग आता पूर आल्यावर तुमचं काय हाल होतंय?
हाल काय, आता खायला अन्न मिळत नाही वेळेला. दुसरी गोष्ट जीवाची धाकधूक. आता आता हाय का मग नाही ही समजू शकत नाही आम्ही.
जनावरांचा विषय.
जनावरांचं काय?
जनावरांचा हाल आता बाहेर काढल्यात सगळी जनावर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.